करकंब इथं धक्कादायक प्रकार, अंगणवाडीची घंटा वाजली आणि मुलांचा जीव वाचला. नेमके काय घडले असेल तुम्ही जर ऐकलं तर तुम्ही पण म्हणाल, अरे बापरे, हा काय अनर्थ टळला. करकंब येथील एका अंगणवाडीत छताचा गिलावा कोसळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याचा झाला असं की करकंब येथील लोकरे वस्ती बार्डी रोड इथं एक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व अंगणवाडी आहे. शिक्षकांनी खाऊ खाण्यासाठी सुट्टी केली व सर्व मुलं बाहेर खाऊ खाण्यासाठी आले आणि शाळेतील छताचा गिलावाच कोसळला. देवतारी त्याला कोण मारी या म्हणीप्रमाणे या चिमुकल्या मुलांच्या पाठी देवाचीच कृपा म्हणावी लागेल. जर शिक्षकांनी खाऊ खाण्याची सुट्टी केली नसती आणि त्या अंगणवाडीच्या इमारतीमध्ये सर्व मुलं बसलेली असती तर मोठा अनर्थ घडला असता. या अंगणवाडीमध्ये 20 ते 25 मुलं शिकत आहेत. ज्यावेळेस छताचा गिलावा कोसळला व खाली पडला त्यावेळेस मोठ्या प्रमाणात आवाज आला. अंगणवाडीतील शिक्षक व मुले पूर्णपणे घाबरून गेले. शेजारील वस्तीवरील लोकही घाबरले आणि अंगणवाडीकडे धाव घेतली. बघितलं तर अंगणवाडीचं छतच कोसळले. सर्व घाबरून गेले आणि मुलांना काही दुखापत झाली आहे का ते पाहू लागले. या घटनेकडे पंढरपूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं असल्याचं बोललं जात आहे. ही घटना घडून 2 ते 3 दिवस झाले, अद्यापही एकात्मिक बालविकास कार्यालयातील अधिकारी किंवा गट शिक्षण अधिकारी यांनी पूर्णपणे या घटनेकडे पाठ फिरवली आहे. घटनास्थळी येऊन त्यांनी घटनेची पाहणी देखील केली नाही. एवढंच नाही, ही घटना कशी घडली, केव्हा घडली, घटनेदरम्यान विद्यार्थी किती होते याची अधिकाऱ्यांनी साधी चौकशी देखील केली नाही. या घटनेमध्ये विद्यार्थ्यांना हानी पोहोचली असती तर याला जबाबदार कोण असतं असं बोललं जात आहे. त्याचप्रमाणे शेजारी असलेल्या जिल्हा परिषद शाळेचाही छताचा गिलावा कोसळलेला आहे. शासन शाळा दुरुस्ती, अंगणवाडी दुरुस्ती, सुशोभीकरण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी खर्च करते, परंतु अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे शासनाच्या पैशाचा मोठ्या प्रमाणात दुरुपयोग होत असल्याचं दिसत आहे. गट शिक्षण अधिकारी व गट विकास अधिकारी यांच्यावर पालकांची तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत. पंढरपूर पंचायत समितीतील अधिकारी हे फक्त ठेकेदाराकडून टक्केवारी घेण्यातच मग्न आहेत. ना कुछ करूंगा ना कुछ करने दूंगा असं या अधिकाऱ्यांचं झालं आहे. हे अधिकारी सरकारी पगार घेऊन चांगले कपडे घालून मोकार फिरण्यात माहेर आहेत अशी पालकांमधून व नागरिकांमधून कुजबूज ऐकायला मिळते. छत कोसळल्यापासून मुलांना अंगणवाडीमध्ये पाठवण्यास पालक घाबरत आहेत. या अंगणवाडीची इमारत पूर्णपणे धोकादायक बनली आहे. इमारत धोकादायक झाल्यामुळे मुलांना अंगणवाडीतील किचन शेडमध्ये शिकवत आहेत. संबंधित अधिकाऱ्यांना व गट विकास अधिकाऱ्यांना या घटनेची कधी जाग येणार आणि अंगणवाडी कधी दुरुस्त होणार याची वाट अंगणवाडीतील मुले व पालक पाहत आहेत.